नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव राहील, तज्ज्ञांचे काय मत आहे याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. कापसा नवीन नवीन हंगाम तोंडावर आहे. उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या राज्यामध्ये नवी नव्या कापसाची आवक सुरू झाली आहे. Maharashtra, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातही नव्या कापसा लिलावाचा शुभार शुभारंभ झाला आहे. पण खरी आवक ही सुरू सुरू झाली ती पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये. या तिन्ही राज्यांमध्ये हमीभावापेक्षा जास्त भावाने कापसा व्यवहार पार पडत आहे. सुरुवातीलाच हमीभावापेक्षा जास्त भाव मिळत असल्याने हंगाम जोमात सुरू झाल्यानंतरही हा भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे. सध्या पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या राज्यामध्ये नव्या कापसाची आवक वाढत आहे, पण सध्या प्रमाण कमी आहे. सध्या नव्या कापसाला व्यवहारात सात हजार चारशे ते सात हजार सातशे रुपयांचा दरम्यान होत दरम्यान होत आहे. सरकारने यंदा लांब धाग्यासाठी कापस लांब लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार वीस रुपयांचा हमीभाव जाहीर केला, तर जुना कापूस सात हजारांपासून विकला जात आहे. देशाच्या इतर भागातही हा भाव मिळतोय. कापूस बाजाराला आधार देणारा महत्त्वाचा घटक म्हणजे जागतिक कापूस उत्पादन घटीचा अंदाज. अमेरिका अमेरिका कृषी विभागाने अर्थात यू एस डीने मागील तीन महिन्यामध्ये सतत जागतिक कापूस उत्पादन अमेरिका आणि भारतात कापूस उत्पादनात घटीचा अंदाज दिला. सप्टेंबरच्या अहवालातही मागील महिन्यामध्ये अंदाजापेक्षा कमी उत्पादन राहिले असे म्हटले आहे. ताज्या अहवालात अमेरिकेच्या कृषी विभागाने जागतिक कापूस उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा सहा टक्क्यांनी घटेल असे म्हटले आहे. तर ऑगस्ट महिन्यातील अंदाज तुलनेत सप्टेंबरमधील अंदाजात अमेरिका आणि भारतातील उत्पादन आणखी कमी होईल असा अंदाज दिला. आता जागतिक कापूस उत्पादनात भारत दुसरा तर चीन तिसऱ्या क्रमांकावर आहे, पण या दोन्ही देशांमधील उत्पादनाचा अंदाज सातत्याने घट घट होणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.